नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आम्ही कृषी सेवा केंद्र ओपन केलेले आहे. सकाळी आम्ही त्याची 64 योगिनी पूजा केली आणि आता उद्घाटनाचा कार्यक्रम करणार आहे. पूजा सकाळी 4 ते 7पर्यंत चालली, 7 7:30पर्यंत समजा. आणि आता 11 वाजता हा उद्घाटनाचा कार्यक्रम आम्ही करणार आहोत. उद्घाटन शची आणि शचीची आतू अशा आमच्या घरातील दोघं मुलींच्या हाती आम्ही करणार आहोत. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर्वात आधी आलेले प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करूया. स्वागत करणार आहेत माझे सासरे म्हणजेच माझे मामाजी आणि माझे मोठे बाबा. हे दोघं प्रमुख पाहुण्यांचे शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत करतील.
नवीन प्रतिष्ठान चालू केलं, आजचा शुभ मुहूर्तावर त्यांना पण येणाऱ्या भविष्यात
त्यानंतर आता जे प्रमुख पाहुणे आलेले आहेत ते दोन दोन शब्द त्यांचे मनोगत व्यक्त करतील.
चांगला विकास हो अशी मी आजच्या नवीन वर्षानिमित्त यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
कृषी सेवा केंद्र चालवतात अकोल्यामध्ये. आशिष जंजाळ सर संचालक आहेत त्याचे. आणि पूर्ण माहिती शेतीबद्दलची, शेतीविषयक सर्व औषधी, सर्व जे काही असेल त्याच्याबद्दल पूर्ण जी माहिती आहे काका पुरवतात. आणि काकांना याच्यात 25 वर्षापासनं नॉलेज आहे, जे की काका सर्वांना वाटत राहतात. काका इथे आल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुढे मी नितीन सरांना दोन शब्द बोलावे असे विनंती करतो.
धन्यवाद. सर्वप्रथम सर्व कात्रे आणि कोगदे परिवार, तशी इथे जे लोक इथे जमलेले आहे, मी सर्वांना ओळखत नाही. शुभमदादा आहेत, बाकीच्या सर्वांना कोणाला ओळखत नाही, पण सर्वांनाच नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हिंदू नवीन वर्ष आपल्याला सुख, समृद्धी व समाधानाचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज आपण इथे काय जमलेलं सर्वांना माहीतच आहे. आपले चेतनदादा कात्रे यांनी हे नवीन जे प्रतिष्ठान आहे शची कृषी सेवा केंद्र, याचं जे इनॉग्रेशन आहे, सुरुवात आहे, ही आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर करण्याचं योजले होते आणि त्या अनुषंगाने अत्यंत सुंदर रीतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याबद्दल त्यांचं खूपच कौतुक. माझा त्यांचा परिचय जवळपास 6 ते 7 महिन्याचाच आहे, जास्त नाही आहे, पण तेवढ्याच काळात मी त्यांची धडपड, त्यांची चिकाटी, त्यांच्या आईवडिलांच्या प्रती त्यांची जी निष्ठा आहे, त्यांच्या आईवडिलांचाही त्यांच्यावरती विश्वास तेवढाच आहे, त्याप्रमाणेच ते काम करतात. आणि आजही या प्रतिष्ठानातून त्यांना, ह्याच प्रतिष्ठानातून नव्हे, त्यांनी केलेल्या प्रत्येक पुढच्या प्रतिष्ठा होणाऱ्या त्याच्या पूर्ण उपक्रमाला माझ्या पूर्ण शुभेच्छा आहेत आणि त्यांना भरभराट अशाच पद्धतीने मिळो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. एवढेच बोलून मी त्यांना शुभेच्छा देतो. Thank you very much.
प्रमुख पाहुण्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले आणि आमचे स्वागतसुद्धा केले.
आज नवीन नवीन यूट्यूबर
त्यानंतर आता करूया उद्घाटन.
स्नेहाताई, तिच्याबद्दल काय बोलावं सुचत नाही तसं मला. तिला मी विनंती करतो, तिच्या लाडक्या चिऊला सोबत घेऊन तिने आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन करावे, प्लीज.
तर आता ताई आणि शची उद्घाटनाला येत आहेत. आता थोड्याच वेळात आपण उद्घाटन करणार आहोत. हे बघा, आता उद्घाटनासाठी त्यांनी हातामध्ये कैची घेतलेली आहे आणि आता रिबीन कट करतील. चला तर मग आता एक नवीन सुरुवात झालेली आहे आमच्या आयुष्याची. आशा करते की ही नवीन वाटचाल आमच्यासाठी आनंददायी होईल आणि सर्वजणांचे आशीर्वाद आमच्यावर राहतील आणि सर्वजण खूप सारं सपोर्ट करतील. अशा प्रकारे उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला. आता सर्व पाहुणे मंडळींनी जेवण वगैरे केले आणि आता माझी मुलगी शची हिचा आम्ही बड्डे करणार आहोत. ही आहे शचीची दुसरी आतू. त्यांनी सर्व डेकोरेशन वगैरे केलं होतं. काही कारणास्तव तिचा बड्डे झाला नव्हता तिच्या बड्डेला, म्हणून आम्ही तो पुढे ढकलला. तर आम्ही हे कार्यक्रम म्हणजेच उद्घाटनाचा कार्यक्रम आणि शचीचा बड्डे एकाच दिवशी करणार आहोत. उद्घाटनाचा कार्यक्रम, जेवण वगैरे सर्व आटोपल्यानंतर आम्ही संध्याकाळी शचीच्या बड्डेला सुरुवात केली. सर्वात आधी सर्वांनी औक्षण केले शचीचे, नंतर मग केक कटिंग झाली. शचीला मग मस्त छान छान असे गिफ्ट्स पण भेटले. शचीला शचीच्या आजी आजोबांकडून म्हणजे माझ्या आईवडिलांकडून सायकल भेटली आणि माझे काका काकू म्हणजे शचीचे छोटे आप्पाजी आणि आजी त्यांच्याकडून घोडा भेटला आणि शचीच्या आतूकडून शचीला मॅजिक कार भेटली. असे गिफ्ट घेऊन शची मस्त डान्स करत होती. अशा प्रकारे आम्ही शचीचा बड्डे सेलिब्रेट केला. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच भेटूया आता अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.